विधानसभेच्या पूर्वतयारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने येथील सुमन मंगल कार्यालयात माजी सरपंच लोखंडे मामा यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराव गव्हाणे, महिला जिल्हाध्यक्षा मनीषा केंद्रे, युवा नेतृत्व भरतदादा गंधाट, तालुका अध्यक्ष शहाजीराव देसाई, माजी नगराध्यक्ष जाकीर कुरेशी, अब्दुल मुजीब अब्दुल हबीब, रितेश भैया काळे, रमाकांत कुलकर्णी, गजानन अंबोरे, गजानन धवन, बुचाले मामा, श्रीधर पारवे, माजी सभापती अशोक बोखारे, सरपंच गजानन कदम, अंकुशराव शिंदे, शेख खुद्दूस, शेख बशीर, अखिल अहमद, इलियास चाऊस, महबूब कुरेशी, नारायणराव कदम, दयानंद कदम, ठाकूर मामा, रऊफ कुरेशी, शेख इलियास, सलीम सौदागर, शिवाजी शेरकर, राजू नारायणकर, बाळू जोगदंडसह आदींची उपस्थिती होती. यावेळी गंगाखेड विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कशी मिळवता येईल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. गंगाखेड हा राष्ट्रवादीचा गड राहिलेला आहे, तो परत कसा मिळवता येईल यासाठी वाटेल ती तयारी करण्याची ग्वाही कार्यकर्त्यांनी बोलताना दिली. तर जिल्हा अध्यक्ष विजय गव्हाणे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रवादीसाठी सोडून घेण्यासाठी पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार असल्याची कार्यकर्त्यांना हमी दिली. पूर्णा तालुक्यातून मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट गोविंद शिंदे यांनी मानले, तर बैठकीसाठी शहराध्यक्ष प्रताप कदम यांनी अथक परिश्रम घेतले. झालेली आहे, काय सांगणार आहात?
ही आढावा बैठक महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाआघाडीचं सरकार 200च्या वरती आमदार घेऊन निवडून यायच्या त्यासाठी हा दौरा चालू आहे. जयंत पाटील 26 तारखेला परभणीत येत आहेत. निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे, मतदारसंघावाईज आढावा होणार आहे आणि गंगाखेड मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रचंड आग्रही आहोत आणि हा मतदारसंघ द्यायची शक्ती राष्ट्रवादीमध्ये निश्चितपणात आहे आणि म्हणून आघाडीचं सरकार आणायचं असेल तर गंगाखेड महाविकास आघाडीच्या लोकांनी एक मताने राष्ट्रवादीला देऊन त्याच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे, ही आमची स्पष्ट भावना आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जो आज वाद चालू केलेला आहे तो डेलिबरेट आहे, जाणून बुजून आहे. भाजपचा सर्व पातळीवर बहुजनांनी पराभव केला. भाजपचे सगळे ओबीसी नेते पाडलेत, मराठा नेते बद्दार पाडलेत, एसटीचे नेते पाडलेत, एससीचे सगळे नेते पाडले, परंपरागत सगळे मतदारसंघ पाडले. हा भाजपचा पराभव आहे, पण हा पराभव पसनी पडत नाही म्हणून पुन्हा गोधरा तयार करण्याकरता मशिदी पाडण्याचा कार्यक्रम आणि ओबीसी आणि मराठ्यांमध्ये संघर्ष लावण्याकरता लक्ष्मण हाकेसारखे बाकीचे सगळे ओबीसी त्यांचे तकलादू नेते बाहेर काढून महाराष्ट्राची ग्रामीण भागातली जी बहुजनांची बक्कर आहे गावामध्ये ती उखडण्यात बदलण्याचा काम देवेंद्र फडणवीस आणि त्याची टीम करत आहे. आणि कालच अमित शहा येऊन गेले, हे महाराष्ट्र द्वेष्टे आहे. अमित शहा आणि गुजरातांचा पहिल्यापासून मुंबईवर डोळा आहे. त्या काळात सुद्धा मुंबई देण्याकरता महाराष्ट्राचे 105 हुतात्मे आम्ही दिले. मोरारजी देसाई मुख्यमंत्री असताना आमच्यावर गोळ्या झाडल्या गेल्यात आणि महाराष्ट्राची अस्मिता घालवण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते सक्षम महाराष्ट्राच्या बहुजनांनी ते होऊ दिलं नाही. मुंबई महाराष्ट्रात राहिली. तो संताप त्यांच्या डोक्यामध्ये आजपर्यंत आहे. म्हणून आता सुद्धा शरद पवारांना वाईट बोलणं, जरांगेच्या बाबतीमध्ये वाईट प्रचार करणं आणि ओबीसी महाराष्ट्राचा पुन्हा एकदा मणिपूरसारखी परिस्थिती आणण्याचा प्रयत्न निवडच्या काळामध्ये करत आहे आणि दुसरीकडे मस्जिद पाडण्याचे कार्यक्रम करून पुन्हा महाराष्ट्रामध्ये अमित शहा गोधरा करू मागत आहे. पण महाराष्ट्राचा सुजाण मुसलमान, इथला बहुजन आपसात भांडणार नाही, एकीनं ह्या जातीवादीचा पराभव करणार आहे. आणि त्यासाठी सदृढ महाराष्ट्र, एकत्रित बहुजन समाज आणि स्वाभिमानी महाराष्ट्र आणि निष्ठावंताचा महाराष्ट्र उभा करण्याकरता जयंत पाटील येणार आहे. त्या कार्यक्रमाची मी आज आढावा बैठक घेतलेली आहे आणि मोठ्या संख्येने लोक परभणीला 26 तारखेला त्या कार्यक्रमाला येतील आणि निष्ठेने उभा राहतील अशी मी अपेक्षा करतो.
धन्यवाद.
सांगितलं की मी काही कुठल्या राजकीय घराण्यातून इथं आलेले किंवा माझ्या खूप मोठ्या संस्था किंवा वेगवेगळं काहीही नाही माझं. मी एक सामान्य घरातली सामान्य स्त्री आहे, शेतकरी कुटुंबातून आलेली. पण साहेब, तुम्ही जर माझ्यावर एवढा विश्वास टाकताय तर मी नक्की कुणी जर आपले नेते आले, पक्षाच्या वेळेवेळी जेव्हा काम पडत तेव्हा गर्दी न जमवता पक्षासाठी गर्दी महिला मी उपलब्ध करत. आणि साहेबांना एकच सांगितलं की साहेब, 100 महिला आणण्यापेक्षा माझ्या 40च महिला आहेत त्या तुमच्यासारख्या, त्या आणावं लागणार नाही तर त्या येत्याला आणि संघटनेत मजबूतपणे काम करतात. अशा महिला मी तयार करेन साहेब की ज्या महिला कुठल्याही आमिषाला बळी न जाता, कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता आदरणीय पवार साहेबांचे विचार आणि आदरणीय सुप्रियाताईचे संस्कार घेऊन तळागाळापर्यंत काम करतात.
आज मला खरंच खरोखर इथं सांगावंसं वाटतं, एकजुटीचं फळ काय असतं? आपण सगळ्यांनी एकजुटीनं काम केलं तर बघा, आपण लोकसभेचा एकदम चांगला उमेदवार आपला महाविकास आघाडीनं जो उमेदवार दिला तो आपण निवडून दिला आणि जास्तीत जास्त संख्येनं.
आम्ही गेले 15 वर्ष या विधानसभाचं नेतृत्व केलं. आमच्याकडे 5 वर्षासाठी हा मतदारसंघ होता. 2009ला सर्वप्रथम आम्ही हा नवीन मतदारसंघ आम्हाला जॉईन झाला. त्यानंतर त्या 5 वर्षात आम्ही आमदार झाल्यावर पूर्णा तालुक्यामध्ये आम्ही जेव्हा फिरत होतो तेव्हा अत्यंत बिकट परिस्थिती होती साहेब. आपण इथे कोणालाही विचारू शकता, त्या 5 वर्षाच्या काळामध्ये मामाने प्रत्येक गावात फंड व कामं दिली. आज आपण ज्या रस्त्याने आला, झिरो फाटा कातनेश्वर एरंडेश्वर मार्गे, तो मार्ग सुद्धा मामाने, गुडघ्या एवढे खड्डे होते तिथे साहेब, तिथे स्पेशल पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मामांनी तो स्पेशल फंड मंजूर करून आणून या रस्त्याचं काम केलं. आज जो हा पूल चालू आहे त्याची मंजुरी सुद्धा गंगानाथ मामाच्या काळामध्ये झालेली आहे साहेब, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि अशी विविध कामं या मतदारसंघामध्ये मामांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये केली. कोणालाही.